नमस्कार, माझं नाव मयुरा राहुल बाणावली. फर्स्ट ऑफ ऑल तर तुमचा पहिला प्रश्न की भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्रजी मोदी, नरेंद्रजी मोदी यांचाच आज जाहीरनामा सुद्धा जाहीर झाला. आपण बघू शकतो की त्यांनी खालच्या स्तरावरून वरच्या स्तरापर्यंत कसं काय भारतामध्ये जे सगळं साठ वर्षाची जी घाण होती ती सगळी काढली आणि जी बदलली ते तुम्ही नक्कीच पाहू शकता. त्याच्यामध्ये ट्रिपल तलाक असेल, तीनशे सत्तर असेल, मोदीजी गॅरंटी जी गरिबांसाठी त्यांनी सगळ्यात मेन जे केलं ते म्हणजे त्यांच्यामध्ये फक्त चार जाती आहेत आणि त्या चार जातींसाठी त्यांनी आजपर्यंत दहा वर्ष काम केलं आणि ही आमच्यासाठी खूपच अभिमानाची गोष्ट आहे. आज त्यांनी कुठल्याही वर्गाला किंवा कुठल्याही स्तरातल्या वर्गाला सोडलेलं नाही. आज गरिबांपासून, लहान मुलांपासून, लेडीजपासून सगळ्यांना त्यांनी न्याय दिला आहे आणि मला असं वाटतं की हे एकमेव पंतप्रधान आहेत की त्यांनी हे केलं. आणि आपण सगळीकडे पाहिलंच असेल की ह्या पंतप्रधानांच्या आपला जो भारताचा क्रमांक होता तो पाचव्या नंबरवर सुद्धा आलेला आहे. सो ते ह्या एकाच माणसाचा श्रेय आहे जे आपण आज बघतोय आणि आज आपल्याला जो भारतात आणि भारताबाहेर जो मान मिळतोय तो फक्त आणि फक्त माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींमुळे. नक्कीच ईशान्य मुंबईचे कॅन्डिडेट माननीय श्री मिहिरजी कोटेचा यांनी मुलुंडमध्ये गेल्या पाच वर्षात खरंच खूप काम केलं आहे. सगळ्यात त्यांचं उल्लेखनीय काम हे सगळ्यांना माणसा माणसाला लक्षात येते म्हणजे कोविड काळातलं काम जे आहे, आम्ही सगळेजण त्यांच्यावर डिपेंडेंट होतो. रोज त्यांचा व्हिडिओ यायचा, रात्री आम्हाला शांतता मिळायची, आम्हाला समाधान मिळायचं की आम्ही सेफ आहोत आणि आम्ही एका सेफ आमदाराच्या हाताखाली आमचा पूर्ण मुलुंड विधानसभा आहे. त्यांनी पूर्ण वॅक्सिनेशन पासून सगळ्या सॅनिटेशन पासून सगळी त्यांनी जबाबदारी, एक पालकत्व आपण म्हणू, ते त्यांनी घेतलेलं होतं आणि याचा आम्हाला खरंच अभिमान आहे. आणि मुलुंड नक्कीच हे लीड घेऊन त्यांच्यासाठी मतदान करेल. संजय दीना पाटील या साहेबांची मला एवढी माहिती नाहीये, तेही काम करत असतील, पण आमचं मत हे फक्त भारतीय जनता पार्टीच्याच कॅन्डिडेटला असेल. धन्यवाद.